January 2025 या महिन्यामध्ये वृश्चिक राशीला त्यांच्या मेहनतीचं फळ मिळणार. ऑफिस आणि कौटुंबिक समस्या सोडवण्यासाठी ही वेळ योग्य असेल. नोकरीत प्रगती आणि यश मिळेल. कुटुंबातील वातावरण सुद्धा आनंददायी असेल. कुटुंबियांसोबत तुम्ही चांगला वेळ घालवाल. करिअरमध्ये तर यश मिळेलच, पण त्याचबरोबर आर्थिक स्थितीसुद्धा पूर्वीपेक्षा मजबूत झालेली पाहायला मिळेल. घरात मंगल कार्याच्या आयोजनाबाबत चर्चासुद्धा होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला एखादी भेटवस्तूसुद्धा जानेवारी महिन्यामध्ये मिळू शकते. आणखीन कोणत्या चांगल्या घटना जानेवारी महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या बाबतीत घडणार आहेत, त्याचबरोबर कोणत्या गोष्टींमध्ये त्यांना काळजी घेण्याची गरज आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी बोलूया वृश्चिक राशीसाठी करिअर कसं असेल जानेवारी महिन्यामध्ये. वृश्चिक राशीच्या करिअरबद्दल बोलायचं झाल्यास या महिन्यात तुम्हाला तुमच्या परफॉर्मन्सवर पूर्ण लक्ष देण्याची गरज आहे. थोडक्यात काय तर तुम्हाला कामावर लक्ष देण्याची गरज आहे. या काळात तुमच्यावर एखाद्या मोठ्या प्रोजेक्टची जबाबदारी येऊ शकते. यासाठी तुम्हाला अधिक वेळ देण्याची गरज आहे. कामाच्या ठिकाणी सुद्धा टीम मीटिंग्स करताना तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. वृश्चिक राशीच्या लोकांच्या आर्थिक स्थितीबद्दल सांगायचं झालं तर जानेवारी महिन्यामध्ये तुमची आर्थिक स्थिती चांगली असणार आहे. या महिन्यात फक्त तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे, नाहीतर महिन्याच्या शेवटी पैसे कमी पडतील. म्हणून महिन्याच्या सुरुवातीपासूनच पैशांचं योग्य नियोजन करा आणि कुणालाही पैसे देताना या महिन्यात तरी 10 वेळा विचार करा, कारण तुमचे पैसे परत येण्याची शक्यता कमी आहे. वृश्चिक राशीच्या लोकांच्या आरोग्याबद्दल बोलायचं झाल्यास तुमचं आरोग्य चांगलं असेल, पण महिलांनी आणि लहान मुलांनी आपल्या डोळ्याची, त्याचबरोबर नाक, कान, घसा या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. या संदर्भात एखादं दुखणं किंवा आजार जर जाणवला तर त्वरित डॉक्टरांकडे जायचं आहे. नोकरी करणाऱ्यांनी या महिन्यात थोडं सावध राहायचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवून आपली कामगिरी उत्तम करण्याचे प्रयत्न करायचे आहेत. त्याचबरोबर हा महिना व्यापाऱ्यांसाठी काहीसा प्रतिकूल असू शकतो. त्यांना व्यवसायात थोडंसं नुकसान होऊ शकतं, त्या बाबतीत त्यांनी काळजी घ्यायची आहे. गुंतवणूक करताना लक्ष द्यायचं आहे. गुंतवणूक करताना कोणतेही मोठे धोके पत्करणं टाळायचं आहे. विद्यार्थ्यांसाठी जानेवारी महिना निश्चितच चांगला असणार आहे, काही सकारात्मक परिणाम देणारा ठरणार आहे. त्याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांचे पैसे कुठे अडकले असतील तर ते सुद्धा या जानेवारी महिन्यामध्ये परत मिळू शकतात. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे शेवटी शेवटी तुम्हाला कामात यश मिळेल. प्रॉपर्टीची, शेतीची कामं जी अडकली असतील ती होतील. प्रेमविवाह ज्यांना करायचा आहे त्यांच्यासाठी जानेवारी महिना सकारात्मक परिणाम देणारा ठरेल. त्याचबरोबर कलाक्षेत्रात सुद्धा वृश्चिक राशीच्या लोकांना जर रस असेल, कलाक्षेत्रात तुम्ही तुमचं काम करू पाहत असाल तर कलाक्षेत्रात पुढे जाण्याची संधी तुम्हाला मिळेल.
मित्रांनो, वृश्चिक राशीसाठी फक्त जानेवारी महिनाच नाही तर संपूर्ण 2025 हे वर्ष कसं असणार आहे, आर्थिकदृष्ट्या कसं असणार आहे, तुमचं लग्न ठरणार आहे का, त्याचबरोबर करिअरमध्ये, कुटुंबामध्ये कुठल्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक संपूर्ण व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यामध्ये वृश्चिक राशीचं 2025चं संपूर्ण rashibhavishya सांगण्यात आलं आहे. त्याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांना 2025मध्ये ज्या समस्या येणार आहेत त्या समस्यांवर कुठले उपाय करायला हवेत ते सुद्धा त्या व्हिडिओत सांगण्यात आले आहेत. तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल. आणि फक्त जानेवारी महिन्याबद्दल बोलायचं झालं तर जानेवारी महिन्यामध्ये आलेली आहे मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या दिवसांमध्ये दानधर्माला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी सुद्धा मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर तुमच्या ऐपतीप्रमाणे कपडे असतील, त्याचबरोबर अन्न असेल, जे काही दान तुम्ही करू शकता ते थोडंफार दान तरी नक्की करा. मकर संक्रांतीच्या काळात दानधर्म केल्यामुळे ग्रहांचं पाठबळ मिळतं आणि आपल्या आयुष्यातील समस्या दूर होतात. म्हणून वृश्चिक राशीच्या लोकांना जर वाटत असेल की त्यांच्या आयुष्यात समस्या आहेत आणि त्या समस्येतून त्यांना बाहेर पडायचं आहे तर मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर दानधर्म करायला विसरू नका. त्याचबरोबर खास करून तुम्हाला आर्थिक समस्या आहेत असं तुम्हाला वाटत असेल तर त्या आर्थिक समस्यांवर एक उत्तम उपाय म्हणजे महालक्ष्मी अष्टक हे स्तोत्र दर शुक्रवारी 11 वेळा म्हणणं. न चुकता हे जर तुम्ही काही दिवस केलं तर तुम्हाला निश्चितच तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये झालेला सकारात्मक बदल दिसून येईल. तुम्ही जर आर्थिक समस्यांनी त्रस्त झाला असाल, पैसे घरात येतात पण टिकत नाही अशी तुमची समस्या असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. महालक्ष्मी अष्टक हे स्तोत्र अतिशय छोटं आहे, म्हणायला सोपं आहे. ते एकदा म्हणायला शिकलात आणि रोज न चुकता म्हटलं तरी सुद्धा चालेल, पण रोज म्हणणं शक्य नसेल तर दर शुक्रवारी फक्त 11 वेळा म्हटलं तरी सुद्धा ते स्तोत्र परिणाम दाखवतं आणि माता महालक्ष्मीची कृपा होते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.